नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी माझ्या मित्राच्या घरी आलो आहे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. त्याने गणपती बाप्पाच्या निमित्ताने एक डेकोरेशन बनवलं आहे, तर ते कोणतं बनवलं आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आणि ते तुम्हाला सुद्धा दाखवतो. चला तर पाहूया. हा माझा मित्र आहे दिनेश आणि हा त्यांचा भाऊ आहे गणेश दादा. ते आता आपल्याला डेकोरेशन चालू वगैरे करून दाखवतील आणि काय आहे ते पण दाखवतील आपल्याला. चला बघूया.
सध्या कोकणात आपल्याकडे एक नांगरणी स्पर्धे म्हणून फेमस झालेलं आहे आणि तो एक आमचे भाऊ, छोटे भाऊ, अजून एक काकाचे मुलगे आहेत, त्यांना त्याचा नाद खूप आहे. तर ते म्हटलं त्याच्याबद्दल काहीतरी आमच्या डोक्यात आयडिया होती काहीतरी करायचं, त्याच्यासाठी नांगरणी स्पर्धा म्हटलं बनवूया आपण आणि ते आम्ही इकडे बनवलेलं आहे.
हां,
एक थोडं का होईना पण त्याच्यामधलं थोडे थोडे पार्ट दाखवलेले आहेत, म्हणजे सर्व आम्हाला दाखवता नाही आले, अजून एक दाखवायचे होते पार्ट पण दाखवता नाही आले. पण एक शर्यत नांगरणी स्पर्धा जोरात चालते आमच्याकडे आणि आमच्या गावामध्ये पण झाली होती नांगरणी स्पर्धा, त्याचा एक सीन आम्ही दाखवलेला आहे इकडे.
ते चालू करून दाखवा आम्हाला आता.
हा इकडे जो आपल्या गावचा बोर्ड लावलेला आहे आणि त्याच्यानंतर जसे बैल रनिंगमध्ये धावतात तसा हा आपण एक ट्रॅक बनवलेला आहे. आणि इकडून जे दाखवलंय ती बॉर्डर लाईन आहे आणि या गणपतीच्या भोवती जे रिंगण घालतायत तसं जसं मैदान असतं म्हणजे इथून बैल सुटल्यानंतर पुन्हा परत तिथेच येतात, तसं आपण थोडं दाखवलेलं आहे.
चालेल.
ठीक आहे.
खाली पडतो. खाली कर, हाताला व्यवस्थित नाही ते. पटकन लावायचे त्यावेळी.
मित्राने आणि त्याच्या दादाने खूप सुंदर असं इथे डेकोरेशन बनवलेलं आहे, ते तुम्हाला सुद्धा मी दाखवलं आहे. तर त्यांनी याच्यापुढे सुद्धा असंच डेकोरेशन करत राहावं, जेणेकरून आपल्याला असे नवीन नवीन डेकोरेशन बघायला छान वाटतं.
नक्कीच.
नक्कीच.
तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.